आज या कार्यक्रमाला माधवकाका जमदाडे, सामाजिक कार्यकर्ते शीतलजी भवरे, कावेरी ढगे, मधुकरजी झगडे, हे जे काही सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी आल्याबद्दल संघटनेच्या वतीने त्यांचा सत्कार आहे. मित्र हो, महाकवी वामनदादा कर्डक यांची जयंती आपण कलावंतांच्या वतीने साजरी का करतो? वामनदादा कर्डक हे आंबेडकरी चळवळीचे भाष्यकार होते. ते चालते बोलते आंबेडकरी चळवळीचे विद्यापीठ होते आणि त्यांची जी काही नाळ आहे ते आंबेडकरी चळवळीला जोडलेली होती. चळवळीमध्ये ज्या ज्या वेळेस बदल होत गेला, त्या त्या पद्धतीने त्यांनी त्या चळवळीवर गाणे लिहिले. तसे 10,000च्या वर त्यांचे गाणे आहेत, पण चळवळीविषयी जे काही गाणे आहेत त्या ठिकाणी थोडक्यात मी त्यांचा उल्लेख करणार आहे. एका काळी आमचा समाज एकत्र होता आणि कार्यकर्ते सुद्धा एकनिष्ठ होते, नेते एकनिष्ठ होते. तेव्हा कवी हरेंद्र म्हणतात, "पहा पहा मंजुळा माझ्या भीमरायाचा मळा." हा जे काही गीत आहे कवी हरेंद्राचं, तो समाजच त्या काळी तसाच होता. पण त्यानंतर जे काही चळवळीला अवकळ आली आणि म्हणून वामनदादा लिहितात, "कोण राखील आता भीमाचा मळा, वाळूनी चालला उभा जोंधळा, कोण राखील आता भीमाचा मळा, माल करपुनी जाता इथे कोवळा, मोठ सोडून बसला गडी बावळा, पाणी देणारा इथे जता लुळा पांगळा, अरे कोण राखील आता भीमाचा मळा." पुढे कार्यकर्त्याचं वर्तन बघून त्यानं गीत लिहिलं, "अरे भीमा पाठी काय काय केलं, काय काय लावलं पणाला, भीम गेल्या पाठी तुम्ही काय काय केलं, काय काय लावलं पणाला, अरे विचार आपल्या मनाला, तू विचार आपल्या मनाला." पुढे लिहितात, "चळवळ सारी सरली र, यानं चोराची संगत धरली र." हा कार्यकर्त्यावर त्यांनी उद्देशून जे गाणं गीत आहे. आणि पुढे नेत्याचं वर्तन बघून वामनदादा लिहितात, "तुझ्या हाती तूप आलं, तुझ्या हाती साय, समाजाचं काय रे गड्या, समाजाचं काय? तुझ्या हाती आहे गड्या समाजाची नाडी, अरे राहायला माडी आणि बसायला गाडी.
काय तुझा धंदा गड्या आहे तरी काय, पण समाजाचं काय गड्या, समाजाचं काय? पुढच्या ओळीमध्ये ते म्हणतात, रोज रोज हाटेलात जेवता कसे, गल्ल्यावरी काहीतरी ठेवता कसे रे? अरे रोज रोज खाता तुम्ही कोंबडीचे पाय, पण गड्या समाजाचं काय, गड्या समाजाचं काय? हे जे काय वामनदादा आहे, त्यांनी हजारो गीतं चळवळीवर लिहिली. आणि 1980ला माझ्यानंतर आमचे सहकारी उपाध्यक्ष त्यांचे काही माहिती देणार आहे. E.R. Antule जे या ठिकाणी राज्य होतं, मुख्यमंत्री होते, त्या काळामध्ये त्यांना संगीती कमिटीवर घेतल्यामुळे त्यांनी वयोवृद्ध कलावंतांना जे काही मानधन मंजूर केलं ते वामनदादामुळे कलाकारांना मिळतं. हे कलाकारांना एक त्याची जाण ठेवली पाहिजे. आज वामनदादाची जयंती पुण्या जिल्ह्यामध्ये साजरी होते. नांदेड जिल्ह्यामध्येच वामनदादाची जयंती होती असं नाही, महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये वामनदादाची जयंती साजरी होते. आणि आमचं म्हणणं असं आहे की कलावंताच्या वतीने न होता समाजाच्या संघटनेच्या वतीने वामनदादाची जयंती झाली पाहिजे. त्याला कारण असं आहे की एक काळ असा भयानक होता की कोणतीही सुविधा नसताना वामनदादांनी घर सोडलं आणि गाव तांड्यापासून ग्रामीण भागामध्ये त्याने बाबासाहेबांचा विचार आणि प्रसार या ठिकाणी गाण्याच्या माध्यमातून पेरला. आणि पुढे कलावंतांनी त्याचा वारसा घेऊन जे काही नांदेड जिल्ह्यामध्ये कलावंत झाले, त्यामध्ये आमचे देवरावदादा हुटाळे असतील, विश्वनाथदादा चिंचोळे आमच्या सोबत आहे. या ठिकाणी एक विशेष असा सत्कार होता. या ठिकाणी मला ते काही दिसत नाही, मी त्यांना पाचारण सुद्धा केलं होतं. वामनदादाचे पटशिष्य आणि त्यांचे मानसपुत्र असे असणारे ललकार बाबू या ठिकाणी त्यांना पाचारण केलं, पण ते या ठिकाणी मला वाटते दिसले नाही. आलेत का? तेव्हा हे जे काही दोन माणसं आहेत, या दोन माणसामुळं मला वामनदादाचा सहवास लाभला. मी धन्य आहे. 1972ला एक बाल